नमस्कार जय महाराष्ट्र. नमस्कार जय महाराष्ट्र. दरम्यान मराठा आरक्षणासाठी मोठा लढा उभारणारे मनोज जरांगे पाटील पुन्हा आक्रमक झाले आहेत. येत्या दहा फेब्रुवारीपासून मनोज जरांगे पुन्हा आमरण उपोषणाला बसणार आहेत. दहा तारखेलाच मराठा समाजाच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. मराठा आरक्षणाचा कायदा पारित करावा आणि आरक्षण लागू व्हावं म्हणून आमरण उपोषण करणार आहे, असं मनोज जरांगे यांनी जाहीर केलं आहे. दरम्यान यावेळी बोलताना त्यांनी सरकारच्या अधिसूचनेवर टीका करणाऱ्यांवरही निशाणा साधला आहे. काही जण सरकारची सुपारी घेऊन सोशल मीडियावर ट्रॅप करत आहेत. त्यांना पद पैसे हवे आहेत. सत्तर ते पंच्याहत्तर वर्षात जे झालं नाही ते आज झाल्याने काही नेते आणि समाजात काम करणारे नेते जळत आहेत. त्यांना असं वाटत आहे त्यांची दुकाने बंद झाली. त्यांच्या ट्रॅपला मी घाबरत नाही, असं मनोज जरांगे यांनी म्हटलं आहे. दरम्यान सरकारच्या निर्णयाचा साठ लाख मराठा बांधवांना फायदा होणार आहे. काही सत्ताधारी लोक सोशल मीडियावर श्रेय घेत आहेत. त्यांना आव्हान आहे की श्रेय घेऊ नका. हे सर्व मराठ्यांचं श्रेय आहे. चोपन्न लाख नोंदी सापडल्या आहेत. त्या सर्वांना आरक्षण मिळणार आहे. सगळे सोयरेबाबत सरकार अध्यादेश काढत नव्हतं. मात्र मराठा आंदोलनामुळे सरकारच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. कायद्यात बदल करताना अधिसूचना काढाव्या लागतात आणि सरकारने काढल्या. येत्या पंधरा फेब्रुवारीच्या अधिवेशनात कायदा करायचा आहे. त्यामुळे मुंबईत मराठे गेले आणि आरक्षण घेऊन आले, असं मनोज जरांगे यांनी ठामपणे सांगितलं आहे.